दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. Rotary Club of Synergy Passport व चेस असोसिएशन कोल्हापूर आयोजित 9 वर्षाखालील मुला-मुलींच्या कोल्हापूर जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा आज बुद्धिबळ स्पर्धा सेंट झेवियर्स हायस्कूलच्या सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात सुरू झाल्या. जयसिंगपूर, इचलकरंजी, गडहिंग्लज, वारणानगर, गांधीनगर, पट्टणकोडोली, अब्दुललाट व स्थानिक कोल्हापूरमधील एकूण 40 नामांकित बुद्धिबळपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाचे आंतरराष्ट्रीय नियमानुसार मुलांच्या व मुलींच्या स्वतंत्र गटात एकूण 5 फेऱ्यात ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ सिनर्जी पासपोर्टचे अध्यक्ष गुरुनाथ कुलकर्णी, सचिव सतीश डकरे यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून करण्यात आले. यावेळी ऋषिकेश केसरकर, मनीषा देशपांडे, अमोल देशपांडे, अल्ताफ कुरेशी, आशिष पिलानी, मनीष मारुलकर, अनिश गांधी, अभिजित चव्हाण व विजय सलगर उपस्थित होते. Maharashtra बुद्धिबळ संघटनेचे सहसचिव भरत चौगुले यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन केले. आज झालेल्या तिसऱ्या फेरीनंतर मुलांच्या गटात अथर्वराज ढोले कोल्हापूर, अवनीश जितकर कोल्हापूर, दिविज कात्रुड कोल्हापूर व रौनक झवर इचलकरंजी हे चौघेजण 3 गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. तर मुलींच्या गटात सांची चौधरी इचलकरंजी व तनिषा चौगले कोल्हापूर या दोघी जणी 3 गुणांसह आघाडीवर आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.